आता उद्या रिझल्ट लागल्यानंतर कोणीही कुणाच्याही नादाला लागू नका, कोणाला मारतो म्हणू नका, कोणाला मारतो म्हणलेला त्याच्या मारायला जाऊ नका, परंतु खरा करता हा घर करता हवा, तेव्हाच तुमच्या वडिलांना तुमच्या आईला तुमचा अभिमान वाटणार आहे. ह्या राजकारणाच्या पायात ना, ह्या वोटिंगच्या पायात, इलेक्शनच्या पायात सख्खी मित्र, सख्खे भाऊ भाऊ सुद्धा वैरी झालेत भावांनो. भावांनो गुड मॉर्निंग बरं का. भावांनो आजचा विषय खरंच महत्त्वाचा आहे बरं का, थोडा हार्ड आहे, काही लोकांना पटेल ना पटेल, परंतु थोडं मी म्हणलं आपल्या फॉलोअर्सशी, आपल्या मित्रांशी थोडं बोलावंच. मित्रांनो, ह्या वर्षीचं विधानसभेचं राजकारण तुम्ही सगळ्यांनी बघितलंच आहे, पाहिलंच आहे. आपण रोजच आपल्या टी व्हीवरती आजूबाजूला काय प्रकार घडते काय नाही हे आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले मित्रांनो. कारण ह्या वर्षीचं म्हणजे ह्या पाच वर्षाचं राजकारण ना एकदम खालच्या पातळीला गेलं आहे मित्रांनो. कोणी कुठं फोडाफोडी, एकमेकांना मारामारी, एवढं भयानक. काल परवा तर जसजसं वोटिंग जवळ येत गेलं तसं तर एकमेकांची डोकी फोडण्यापर्यंत हे राजकारण गेलं मित्रांनो. तर आजचा विषय काय आहे मित्रांनो, मला काय महत्वाचं आज सांगायचं माहिती आहे का मित्रांनो, की आपण आपण म्हणजे कार्यकर्ते, आपण खूप मोठे कार्यकर्ते असतो बरं का, एकनिष्ठ, एखाद्या नेत्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणारे. मग तो नेता मग कुठल्याही पक्षाचा असू दे, ह्या पक्षातून त्या पक्षात गेला काय, त्या पक्षातून ह्या पक्षात आला काय, पण आपण मात्र त्यांचे एकनिष्ठ असतो मित्रांनो. पण मला काय सांगायचं मित्रांनो आज, की आता उद्याच्याला फायनल रिझल्ट लागणार आहे. उद्या म्हणजे परवा तेवीस तारखेला, तेवीस तारखेला ह्या विधानसभेचा निकाल लागणार आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण ठरणार आहे, महाराष्ट्राचं सरकार राज्य कोणत्या पक्षाच्या हाती जाणार आहे, हे देखील खूप मोठ्या प्रमाणात ठरणार आहे मित्रांनो. आता विषय काय झाला की काल आपण सगळ्यांनी म्हणजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी वोटिंग केलंच आहे मित्रांनो. सर्वांनी वोट टाकलं, कोण कोणी कुठल्या पक्षाला टाकलं, कोणी कुठल्या पक्षाला टाकलं, त्याच्याशी काही विषय नाही मित्रांनो, जसं तसं तो वैयक्तिक प्रश्न असते. पण संविधानात दिलेल्या अधिकारानुसार आपण वोटिंग केलंच पाहिजे बघा मित्रांनो. त्याप्रमाणे आपण काही प्रमाणात आपण वोटिंग केलेलं आहे. तर त्यामुळे मला काय सांगायचं आहे मित्रांनो, की आपण वोटिंग केलं, आपण एखाद्या नेत्याला, आपण पक्षाला आपण मतदान टाकलेलं आहे, तर आता तेवीस तारखेला येत्या त्याचा रिझल्ट लागणार आहे. तर त्या रिझल्टवरती अवलंबून हा माझा आजचा मुद्दा मुद्दा आहे मित्रांनो. तर काय आहे मुद्दा, की राजकारण अशा प्रकारे झालेलं आहे की तिथे काहीही घडू शकतं निकाल लागल्यानंतर. का तर आपण ज्यावेळेस म्हणजे हे राजकारणी लोक ज्यावेळेस एकमेकांचा प्रचार करत होते त्यावेळेस एकमेकांच्या समोरासमोर आलेले आहेत, भिडलेले आहेत, एकमेकांना मारण्यापुत्र सुद्धा गेलेले आहेत. पण हे मारणारे, हे एकमेकांना समोर भिडणारे कोण होते माहिती आहे? हे फक्त कार्यकर्ते होते, तुमच्या आमच्यासारखे. कुठला नेता एकमेकांच्या समोर गेलेला नाही, एकमेकांचे कार्यकर्तेच त्याला असं करतो, त्याला तसं करतो, एकमेकांना खूप मोठ्या प्रमाणात धमकी दिलेल्या आहेत मित्रांनो. कोणी कोणाला मारतो म्हणले, कोणी कोणाला मारतो म्हणले. तर मला आवर्जून सांगणार मित्रांनो, आपण सामान्य जनता, आपण एक कार्यकर्ता म्हणून आपण काम त्यांचं पार पाडलेलं आहे. आपण आता काय करायचं माहित आहे का, की आपण कार्यकर्ता म्हणून खूप मोठी कामगिरी पार पाडली, पण आता मित्रांनो आपल्याला व्हायचा आपल्या घरचा कर्ता. मित्रांनो एक लक्षात एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की आपण एक दिवस जरी कामाला नाही गेलो तर आपलं घर चालतं का? आपल्या घरचा प्रपंच, आपली बायका, लेकरं, आईवडील यांचा दवाखाना, मुलांचं शिक्षण वगैरे आपल्याला कोणी काही करतं का हो? कोणी कुठल्या प्रकारचं मदत करतं का हो? त्यासाठी आपल्यालाच पळावं लागणार आहे, आपलाच कष्ट घ्यावं लागणार आहे, आपलाच मेहनत घ्यावं लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक सांगतो आवर्जून मित्रांनो, आता उद्या रिझल्ट लागल्यानंतर कोणीही कुणाच्याही नादाला लागू नका, कोणाला मारतो म्हणू नका, कोणाला मारतो म्हणलेला त्याच्या माराला जाऊ नका, कुणाच्या खरंच मध्ये पडू नका तुम्ही. कारण हे जे नेते आहेत ना, नेते मंडळी आहेत ना, तर आता ह्या पक्षात तर उद्या सत्तेसाठी त्या कुठल्याही पक्षात जाऊ शकतात. मग आपण का म्हणून भांडणं करायची हो? आपल्या आपल्या पाठीमागं आपला परिवार आहे का नाही याचा थोडा विचार करा मित्रांनो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला आवर्जून एवढंच सांगायचं आहे मित्रांनो की तुमच्या मनात राहू द्या, तुमचा पक्ष कोणीही राहू द्या, परंतु खरा कर्ता हा घर कर्ता हवा, तेव्हाच तुमच्या वडिलांना, तुमच्या आईला तुमचा अभिमान वाटणार आहे मित्रांनो. मला आजच्या विषयामध्ये सांगायचा एवढाच मुद्दा होता की उद्या रिझल्ट लागणार आहे. रिझल्ट लागल्यानंतर शांत बसा. कोणीही कुठलाही पक्ष निवडून येऊ द्या, कोणीही नेता निवडून येऊ द्या, माझाच नेता निवडून आला नाही, त्याचा निवडून नेता निवडून आला, त्यानं मला लय बोलत होता, त्यानं तसा असा करत होता, त्याला तर बघतोच, रागारागनं जातोच करतोच. हे विषय मित्रांनो प्लीज प्लीज हात जोडतो मी, विषय घेऊ नका. म्हणून त्या रिझल्ट लागायच्या अगोदर मी तुमच्या तुमच्याशी चर्चा करावी म्हणले म्हणून करतो मित्रांनो. कुठल्या पक्षाची मी बाजू घेत नाही, कुठल्या पक्षाचं काय नाही, आपला संविधानानं अधिकार दिला, आपण तो पार पाडलेलाच आहे. फक्त तुम्ही सेफ राहावं, कारण ही नेते मंडळी सेफ राहतात. एकमेकांचं विरोध जरी दाखवत असलात तर उद्या सत्तेसाठी ही एकत्र येऊ शकतात. मग आपण का आपल्याशी, आपल्या मित्राशी, अहो तुम्हाला खोट नाही सांगत मित्रांनो, ह्या राजकारणाच्या पायात ना, ह्या वोटिंगच्या पायात, इलेक्शनच्या पायात सख्खी मित्र, सख्खे भाऊ भाऊ सुद्धा वैरी झालेत भावांनो. अरे काय करायचं आहे सांगा मला. मस्त राहावा, आनंदी राहावा. मला सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की सेफ राहावा आणि कुठल्याही भांडणाच्या मध्ये पडू नका. कुठलाही नेता कोणाच्याही पाठीमागे खंबीरपणे उभा राहत नाही. येतात, एखादी श्रद्धांजली वाहतात आणि निघून जातात. त्यांना तुमच्याशी मताशी काही घेणं देणं नाही. ते सत्तेसाठी, कुठलीही खुर्ची मिळवण्यासाठी कुठल्याही पदावर जाऊ शकतात, एवढंच मला सांगायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा, पटला तर शेअर करा आणि मित्रांनो एक नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.